बघा मित्रांनो क्वालिटी, क्या बात आहे. बघा मित्रांनो बैल क्वालिटी बघा बैलांची, ताकद बघा तुम्ही बैलांमध्ये. भाऊ बाजूला हो थोडं, हो भाऊ बाजूला. त्याच्यानंतर ही एक परत परत पडत आहे.
इकडे वाढायला लागेल, इकडे वाढायला. 6-7 ते बरं.
सहा सहा दात आहे का मित्रांनो? दाताला सहा सहा दात आहे. काय ऑफर करता यांची?
यांची 1,81,000.
1,81,000.
एकदम गरीब, कामाला सगळ्या कामाची बोली.
एकदम गरीब का? सगळ्या कामाचे बोले. ओके, इकडे ये.
यांची बी तीच किंमत आहे.
यांची पण तीच किंमत का? 1,85. हा
पहिलं गरीब नाही काही.
बरोबर, क्या बात आहे. मित्रांनो खाली हात पाय बघा. बघा मित्रांनो मागून बैल
झोपून हाकून सगळे पैसे द्यायचे, नंतर सगळी बोली राहील.
झोपून पैसे. हा
हा, झोपून पैसे, पैशांना पण भाव.
मित्रांनो बघा मागून ताकद बघा तुम्ही बैलांची, क्या बात आहे. चारी चारी एक नंबर क्वालिटी. नेहमीच मित्रांनो यांच्या दावणीवरती तुम्हाला 12 महिने कधी या तुम्हाला उच्च क्वालिटी बघायला भेटेल चांगलेच, म्हणजे तुम्ही शोकही करशाल आणि कामही करशाल. आणि परत मित्रांनो गॅरंटी वगैरे बघा, आता झोपून घ्या 2, 4, 8 दिवस काय असणार, मारक्या बशा उसपट्या सगळी कामाची.
पैशाची बोली राहील.
8 दिवस का?
हा, 8 दिवस पैशाची बोली राहील.
बरोबर, 8 दिवसामध्ये समजून जातं.
काय तो इसार द्यायचा, हाकलून पैसे द्यायचे.
हां बरोबर बरोबर.
संपूर्ण गॅरंटी भेटेल.
अच्छा, इकडे दिसतं अजून गावरान खिल्लार, हे पण एकच नंबर टायरचं माप आहे.
हा, त्यांची बी तीच गॅरंटी राहील. हा, त्यांची 21.
काय किंमत यांची? 30 का? 21 का?
हा,
ओके, दाताला हे पूर्ण आहे का?
करतात ते.
करदात आहे का? हे यांचं सेट 21 का?
यांचे बी त्याचे 21.
फक्त या जोड्या दोन दोन जोड्या वरच्या एकदम. हा बरोबर, माप इथंच आहे ते.
हा, दोन जोड्या जास्त लांब.
यांचं 21. हा, हे दाताला करदात आहे का?
यांचे 21. हे बी करतात ते.
सगळं झुपणीचे म्हणजे करदाता, म्हणजे गाडी वगैरे सगळ्या कामाची बोली पक्की राहील.
सगळे झोपणे एकदम. हा, दिले घरी सुखी डायरेक्ट.
बरोबर बरोबर. यांचं काय सांगता?
यांचे एकदा,
एकदा. क्या बात आहे. इकडे
यांचं पण एकदा.
यांचे पण एकदा सहा सहा दात आहे का?
हे 6-7 आते. यांचे सगळ्या कामाची बोली राहील.
सगळ्या कामाची बोली. वा, हे आपले तुम्ही सहा सहा.
हे बी 6-7 आते.
यांचं काय सांगता?
यांचे बी एकदा.
एकदा. सब व्हाईट गोल्ड.
गोल्ड.
थोडं घ्या ना, चारी चारी अशी घ्या ना इकडे एका साईडला, इकडे आपल्याकडे घ्या ना इकडे चारी चारी थोडं पास घेऊन घ्या.
इकडे घ्या.
बघा मित्रांनो, थोडा पुढं. मित्रांनो बैल एकदम शांत आहेत. नजर बघा तुम्ही बैलांची, नजरवर ओळखलं जाईल बैल. ही जोड दिली बावडू शिंदे यांनी, ती सौंदानाला चालली. सौंदाना का वरती? सौंदाना का? ओके. केवढ्यात घेतली? 1.40 का? मग आता पेमेंट रोकडा का बाकी? अच्छा, रोकडे बरं. जाऊ द्या. श्याम्या वगैरे काढून घेतल्या. शिंगडीला भारी आहे बैल बघा तुम्ही, एक नंबर आहे. मार्केटमध्ये जोड नाही मित्रांनो. 1.40ची. मित्रांनो आता आपण भाऊसाहेब जाधव यांच्या दावणीवरती घ्यावं शेट, पुढे घ्यायला लागणार.
घे रे भाऊ, घे रे इकडे घे रे.
बैल बघा तुम्ही, फुल साईज मोठ्या मापाचे बैल आहे.
दोघे सहा सहा दाती.
दोघी सहा आहे, क्या बात आहे मित्रांनो, दोघी सहा सहा राहते.
गाड्याला भर बाईची पोराची लहान लेकराची 5 वर्षाचा लेकरू सोडून.
अच्छा अच्छा. काय ऑफर शेट यांचीवाली?
यांची 1,60,000 सांगतो, पण हे सांगता देऊन टाकू.
1.60 सांगायचे, पण समोर आल्यावर होऊन जाईल.
हो,
गरीब का?
बाई माणूसच सोडल, बाईचीच बोली राहील.
क्या बात आहे मित्रांनो, बाई माणसाची बोली एक नंबर माप आहे. मार्केटमध्ये नाही पाहायला करत बैल.
मार्केटमध्ये.
काय लागली का बाजारात मागणी?
हा, मागू राहिले त्यांना.
कितीपर्यंत?
1.25 ला माग.
1.25ला. आपण काय सांगितलं त्यांना?
आपण 1.50 सांगतो शेवट.
1.50 सांगता शेवट. यांचं काय सांगता?
यांची 1,30,000 सांगतो.
1,30,000. दाताला पूर्ण काही कर्जाच करताय.
दाताला कडदात करताय. यांचे पण 1.5ची मागणी चालू आहे.
1.5ची मागणी चालू आहे. यांचं काय सांगितलं फायनल?
त्यांची 1.30 सांगितले.
31 सांगितलं.
व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल कमी अधिक.
ओके,
फक्त घेणारा गिराईक पाहिजे.
बरोबर. इकडे ये.
यांचे सांगतो 1.10.
एकदा दाताला ही करतात का?
दाताला कडदात आहे, फार लोखंडाची बोली राहील.
लोखंडाची बोललेला
हो, जिपणे जपणे आणि गरीबाची बोली राहील. बाया पोरं सर्व सोडतील.
बाया पोरं सगळं सगळं.
कुठे
मित्रांनो, जोड्या बघा, सगळ्या जुपणीच्या आणि कर्दातमध्ये जोड्या आहेत. हो हो, आलो काय मी दाखवून देतो. मित्रांनो, तिकडे गेलं ते बैल बघायला शेतकऱ्याचा, ते जोड्या बघून घ्या. तुम्हाला जी जोड आवडेल तिचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवा. बाकी काही नाही सौद्याचं, किंमत किती सांगू द्या, सौदा होऊन जातो. तुम्ही म्हणजे 2 पाऊन मागितलं तर सौदा होतोच नक्की 100%. जोडी बघा, एक नंबर जोड्या, पहिल्या तीन चला टॉपच्या जोड्या इकडच्या मस्त. शेट किती आहेत आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे 10 आहे, काल दिले 2.
10 आहे का? काल 2 दिले का? अच्छा, काय सांगता यांचं?
त्यांचे 95.
95 का? हाताला करतात का?
हो, पुरे झाले.
पुरे झाले. मित्रांनो, यांचे 95 आहेत, दाताला पूर्ण आहेत. कामाची बोली देखील पूर्ण असेल का? कामाची जोडी पूर्ण ना? इथं काय सांगता?
यांचे 95 सांग,
यांचे 95, दाताला पूर्ण आहे.
91 सांग.
यांचे 91, ही दाताला पूर्ण. शेतकऱ्याकडचे काय आहे सगळं ना?
शेतकऱ्याकडचेच आहेत बैल सगळे, व्यापाऱ्याचा विषयच नाही आपल्या.
बरोबर, सगळे झुपणीचे.
प्युअर चुकणीचा माल.
याचं काय सांगता?
हा सिंगल आहे, याची जोडचा इकडं
याची जोडचं विकला का? याचं काय?
सांगायला
51 का? दाताला किती? 6 का करतात? करतात.
बदल्यावर येईल.
हा बदला रेले. काय सांगता याचं?
याचे 32,000,
32,000. इकडे
यांचे 81 सांगायचे.
हो.
व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल इकडे.
अच्छा, दाताला किती?
6 आहे तो.
6 6 आहे. तुमची भरपूर कमेंट असते की विठोबा आगोने यांची दावण दाखवा असं. आता हे शेट आहेत विठोबा आगोने आणि यांची दावण आहे ही. दावणीवरती जोड्या बघा. नमस्कार पिंटू शेट, किती जोड्या आहेत आज?
आज पाच जोड्या आहे आपल्याकडे.
5 जोड्या आहे का?
हा एक दिला.
हा एक दिला का? केवढा दिला?
हा, घरची पलटी झालाय, बैल घेतलाय 25,000.
पलटी का? हां,
एक बैल बैल घरी आहे वडगावला.
अच्छा. तर याची काय किंमत धरली तुम्ही?
याची 65,000.
याची 65 का? ओके. बैल लय लांब आहे.
हा, लंबा.
हां, हिचं काय सांगता?
त्यांचा बैल 40चा धरला आणि आपण 25,000 घेतला.
ओके, म्हणजे 65 धरल्या.
हा, हिची एकदा सांगायची,
एकदा सांगितले.
तिचे एक 15 सांगतो सोडले.
ही जोड आहे का? ते एक घेत आहे का आता?
हा, ती जोड. हा.
ते एक घेऊन राहिले का वाटतं?
हा, एक बघताय रे.
अच्छा, त्याचे जोडीचे किती सांगितले? त्याचे 1.15.
तिचे एक 15
दाताला किती शेडे करतात का?
करतात ते. हा, गरीब कामाची बोली.
अच्छा, इकडे ये.
हे दोन आहे आणि ते दोन 6,000.
हे दोन तर काय सांगितलं?
त्यांचे 95,000.
95. हे बी करतात का?
हा, हे करतात.
सगळे जुपणीचे बोलत आहेत का?
सर्व सर्व बोली असते आपल्याकडे.
सगळे बोलले.
आपल्या इतकी बोली कोणीच करणार नाही चाळीसगाव मार्केट.
बरोबर बरोबर.
सर्व गरीब बैल आहे. एक दिला आता, एकचा व्यवहार चालू आहे. ते दोन 6 6 जाती.
ओके. ते काळे का?
मित्रांनो, हे दोन सहा सहा जाती.
चलो.
शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आज चार बैल आहे.
चार बैल आहे का?
हो.
काय सांगता दोन यांचं?
यांचे सांगायला 95 आहे.
सांगायला 95. दाताला किती होईल?
आदत आपलं सहा दात, सहा दात.
सहा दात का?
हो,
मित्रांनो, दाताला सहा दात आहे.
सहा दात.
कामाची बोली?
कामाची सगळं गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
मारक्या बशा कुठेही टाका, टेन्शन नाही.
हां,
दोघे साईड चालू.
दोघे साईड चालू.
ओके, एकदम कम्प्लीट कम्प्लीट, एकदम कम्प्लीट.
गाडी वक्कर कंप्लीट. सहा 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 ते.
हो, 95 सांगितलं.
काय आपण म्हणले 95? अच्छा, कुठं होईल तरी?
2-5 हजार इकडे तिकडं.
ओके, इकडे ये.
हे बी पूर्ण झालेले.
हे पुरं झाले.
हो, यांची सांगा 85.
काय ऑफर यांची? 85. सगळ्या कामाची बोली?
हो, यांची बी गॅरंटी. मार्के बसे सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.